श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांना नवीन वर्ष आनंदाचं, भरभराटीचं, ऐश्वर्याचं, सुखसमाधानाचं आणि महत्त्वाचं म्हणजे आरोग्यदायी जावे हे स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ आहे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं उद्यापन कधी करायचं. तर सर्वांना असं वाटतं की ह्या महिन्यात 4च गुरुवार आहेत आणि आपल्याला 4 तारखेच्या गुरुवारला उद्यापन करायचं आहे, म्हणजे येत्या गुरुवारी. तर असं नाही, आपल्याला येत्या गुरुवारी उद्यापन अजिबात करायचं नाही आहे. आपल्याला पाचव्याच गुरुवारी उद्यापन करायचं आहे. पाचवा गुरुवार हा 11 तारखेला येत आहे आणि या दिवशीच आपल्याला उद्यापन करायचं आहे. तर तुमच्या मनात प्रश्न आला असेल की बाबा त्या दिवशी तर अमावस्या आहे, आपण अमावस्याला उद्यापन कसं काय करायचं? तर त्या दिवशी अमावस्या आहे. अमावस्या ही बुधवारी लागते संध्याकाळी 8 वाजून 11 मिनिटांनी आणि ती संपणार आहे सायंकाळी 5 वाजून 27 मिनिटांनी, म्हणजे गुरुवारी 5 वाजून 27 मिनिटांनी संपणार आहे. तो अख्खा दिवस हा मार्गशीर्ष महिन्यातला आहे, त्यामुळे गुरुवार हा पाचवा आपल्याला मिळालेला आहे मार्गशीर्ष महिन्यातला. जोपर्यंत अमावस्या संपत नाही तोपर्यंत महिना बदलत नाही, त्यामुळे पौष महिना हा शुक्रवारपासून लागतो आहे. गुरुवारी म्हणजे 5:27 नंतरच लागतो आहे, कारण की अमावस्या त्या संपते, त्यामुळं आपल्याला गुरुवार हा त्या दिवशीच उद्यापन आपल्याला करायचा आहे. तर तुम्हाला प्रश्न पडतो आहे की अमावस्या दिवशी आपल्याला उद्यापन कसं काय करू शकतो आपण? तर मी सांगेन की आपल्या मराठी धर्मातला सर्वात मोठा आपण जो सण साजरा करतो दिवाळी, तो सण आणि त्या सणामध्ये येणारं लक्ष्मीपूजन आपण अगदी आनंदात थाटामाटात साजरं करतो. ते लक्ष्मीपूजन हे अमावस्यालाच असतं आणि अमावस्या दिवशी आपल्या घरात ही लक्ष्मी येत असते. आपण ते अगदी आनंदाने त्या दिवशी आपण खूप आनंदाने त्या लक्ष्मीपूजन साजरं करत असतो आणि त्या दिवशी अमावस्या असते आणि आपल्याला ह्यावेळेस 2 वेळा लक्ष्मीपूजनाचा योग आलेला आहे असं समजूया आपण, कारण की ह्या गुरुवारी आपण लक्ष्मीपूजनच करणार आहोत, म्हणजे उद्यापन करणार आहोत आपण. त्या दिवशी आपल्या घरी ज्या कुमारिका किंवा सुवासिनी बायका येतात त्या लक्ष्मी समान असतात, त्यांना आपण घरामध्ये बोलवणार आहे, म्हणजे आपल्या घरी लक्ष्मी येणार आहे, म्हणून आपण ह्या वर्षी दोनदा लक्ष्मीपूजन करत आहोत असं समजूया. आणि अमावस्या 5:27पर्यंत आहे, त्यामुळे उद्यापन हे 5:27च्या अगोदर कधीही करू शकता, अगदी दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता.
तुम्ही त्या दिवशी छान अशी पूजा मांडायची आहे. देवीला सगळा शृंगार करायचा आहे. देवीला ज्याप्रमाणे तुम्ही शृंगार करताय हां त्या दिवशी आणि आपण देवीला शृंगार करून पुस्तक आपली पोथी वाचायची आहे. तुम्ही जर श्रीसुक्ताचं पठण करत असाल ते करायचं आहे. कुंकुमार्चन करू शकता. त्या दिवशी सिद्धकुंजिका सूत्राचे पठण करू शकता. महालक्ष्मी अष्टकम याचे पठण करू शकता. असे अगदी सगळ्या सेवा तुम्ही करू शकता. ह्यातील कोणतीही एक सेवा केली तरी चालेल, सगळ्या केल्या तरीही चालतील. कारण की आपण प्रत्येक गुरुवारी एक एक सेवा केली असेल आपण तरी चांगलंच आहे. आणि जर आपण शेवटचा उद्याचा एक सॉरी 4 तारखेचा एक गुरुवार आहे आपल्याला अजून, त्या दिवशी आपण सेवा करू शकता. आणि दरवेळेस आपल्याला 4च गुरुवार भेटतात. ह्या गुरुवार आपल्याला ह्या वर्षी आपल्याला 5 गुरुवार भेटले आहेत, त्यामुळे सेवा ही जास्तच झाली आहे आणि आपल्याकडून सेवा ही भरपूर झाली असं समजते मी, कारण की एक एक्स्ट्रा गुरुवार भेटलेला आहे आपल्याला त्यामुळं. आणि आपण बघणार आहोत की आपण उद्यापन कसं करणार आहोत. तर उद्यापन आपण नेहमीच करतो. तर आपण ज्याप्रमाणे चारही गुरुवारी जसं देवीचे साज शृंगार करणार आहोत तसंच त्या दिवशी पूजा मांडायची आहे, देवीचा सगळा शृंगार करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हीही तो शृंगार करायचा आहे. म्हणजे आपल्या घरातील लक्ष्मी ही आपण असतो, त्यामुळं आपल्या घरातील लक्ष्मी जर प्रसन्न असेल तर बाहेरून येणारी लक्ष्मी ही प्रसन्नच असते. त्यामुळं आपणही छानपैकी साडी वगैरे घालायची आहे, गजरे वगैरे घालायचे, छानपैकी शृंगार करायचा आहे. आणि देवीची पूजा अगदी सांगितलं मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की बाबा पूजा कशी मांडायची, काय करायचं, तशी पूजा मांडा. देवीचा अभिषेक घालू शकता टाकावर, किंवा महालक्ष्मीचे तुमच्याकडे जर मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्याच्यावरही अभिषेक घालून त्याची स्थापना प्रतिष्ठापना करू शकता आणि पूजा करू शकता. आणि त्या दिवशी आपल्याला तुम्हाला जर तुम्ही जर सुवासिनी बायका घालत असाल तर तुम्ही 1, 3, 5, 7 अशा अगदी 9 आपल्याला जेवढ्या भेटतील तेवढ्या आपण सुवासिनी किंवा कुमारिका घालत असाल तर कुमारिका घालायच्या आहेत. आणि त्यांना 5/27च्या अगोदर कधीही तुम्ही त्यांची पूजा करू शकता. एक तर तुम्ही त्यांना बोलवून त्यांचे छानपैकी पाय धुवून पाठाभोवती रांगोळी काढून त्यांना तुम्ही जर जेवण बनवणार असाल, जेवू घालणार असाल तर जेवण बनवा, नसेल तर तुम्हाला ते शक्य नसेल, तुम्ही बाबा ऑफिसला जाता किंवा बाहेर कुठं कामानिमित्त बाहेर जाता तर तुम्ही नुसती खीरही करू शकता किंवा मसाले दूधही देऊ शकता. असं काही नाही की तुम्ही जेवूच घातला पाहिजे असं काही नाही. शेवटी आपल्या मनात किती चांगली इच्छा आहे किंवा मनामध्ये किती भाव आहे त्याच्यावर ते अवलंबून असते. त्यामुळं आपल्याला जे शक्य आहे ते तुम्ही करू शकता. अगदी काही नाही झालं तर तुम्ही आलेल्या कुमारिका किंवा सुवासिनीला हळदी कुंकू देऊन त्यांना वाण दिला तरी काही नाही, एवढं काही नाही, फक्त वाण दिला तरी चालतो. शेवटी आपल्या मनातील भाव महत्त्वाचा, आपल्या मनातली श्रद्धा महत्त्वाची. त्यामुळे जेवू घालावं असं काही नाही. जर तुम्ही जेवू घालत असाल तर छानपैकी ताटाभोवती रांगोळी काढा, छानपैकी त्यांचे पाय धुवा, त्यांना छानपैकी हळदी कुंकू लावा, गजरा द्या, फुलं गुलाबाची फुलं असतील शक्य तर तुमच्यापाशी गुलाबाची फुलं द्या त्यांना. जो तुम्हाला जो आवड असेल किंवा आवडता वाण कोणताही देऊ शकता मुलींना किंवा सुवासिनींना. अशा प्रकारे छानपैकी आपण उद्यापन करायचं आहे. संध्याकाळी आपल्याला आपला उपवास असणार आहे, त्यामुळं आपण संध्याकाळी छानपैकी अशी आरती करायची आहे देवीला आणि देवीला प्रार्थना करायची आहे की बाबा ज्या ह्या महिनाभर माझ्या घरात जसा वास केला तसा अखंड वास तुझा माझ्या घरात राहू दे, अखंड तुझा आशीर्वाद माझ्या घरावर राहू दे, अशी प्रार्थना करायची आणि तू अशीच माझ्या घरी परत परत येत राहा, माझ्याकडून तुझ्याकडे अशाच सेवा होऊ दे, अशी तिला प्रार्थना करायची आहे. आणि शुक्रवारी सकाळी आपल्याला उठून आंघोळ करून देवीची जी आपण पूजा मांडलेली असते त्याला आरती करायची आहे, साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि ती पूजा आपल्याला उचलायची आहे. त्यानंतर आपण जी पाच पालवी आपण मांडलेली असते ती निर्माल्यात टाकायची आहे आपल्याला. जो आपण नारळ ठेवलेला आहे तो वाहत्या पाण्यात सोडून देऊ शकता किंवा घरात फोडून खाल्ला तरी चालेल, कारण की तो लक्ष्मी समान आहे आणि त्याच्यावर जी पॉझिटिव्ह पॉवर निर्माण झालेली असते ते जर आपल्या घरातल्यांच्या सर्वांच्या पोटात गेले तर आपल्यात तेवढी पॉझिटिव्हिटी निर्माण होईल. आणि ते पाणी कलशात जे पाणी असतं ते आपण झाडाला घालू शकता. असेही आपण उद्यापन छान प्रकारे करू शकता. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.